श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आपण बनवणार आहोत वडे, तेही पाट्यावरती वाटून. ते कसे केले जातात तो मी व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला करूया सुरुवात आपल्या उन्हाळी रेसिपीला.
इथं अर्धा किलो मठाची डाळ भिजत टाकलेली आहे. तर मठाची डाळ जास्त लवकर भिजत नाही, तर ती जास्त वेळ भिजू द्यावी लागते. त्यामुळं थोडं जी मठाची डाळ आहे ती आधीच भिजत टाकली होती आणि त्यानंतर एक किलो मुगाची डाळ आहे. तर बघू शकता तुम्ही इथं मुगाची डाळही भिजत टाकलेली आहे. मुगाची डाळ लवकर भिजते आणि त्यामुळं ती थोडीशी लेट टाकली तरी चालते. तर आपण आता आधी मुगाची डाळ दळून घेणार आहोत. आता मुगाची डाळ बऱ्यापैकी भिजलेली आहे. अर्धा तास जरी भिजवली तरी चालते, कारण मुगाची डाळ लवकर भिजते पण मठाची डाळ लवकर भिजत नाही. तर आता इथं मुगाची डाळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता याला आपण पाट्यावरती वाटणार आहोत. तर पाट्यावरती वाटल्यानंतर खूप टेस्टी असे वडे लागतात आणि त्याची चवही खूप छान लागते. तसं गिरणीहून दळून आणतो किंवा आपण मिक्सरमध्ये काढू शकतो, पण जी पाट्यावरची चव आहे ती काहीतरी वेगळीच असते आणि खूप छान असे टेस्टी हे वडे लागतात. तर आपण आता ही जी डाळ आहे पाट्यावरती वाटून घेणार आहोत आणि तोपर्यंत आपली जी मठाची डाळ आहे ती भिजत ठेवलेली आहे. तर चला आपण आता हे वाटण करून घेऊया. खूप वेळ लागतो ही जी रेसिपी आहे ती करायला. आमच्या गाव म्हणजे ज्या पूर्व पूर्वीच्या ज्या स्त्रिया होत्या त्या जात्यावरती दळायच्या, पण आता जातं वगैरे काही जास्त नाही आहे, जात्यावरती शक्यतो काही दळले जात नाही. त्यामुळं पाट्यावरती ज आपलं जे वाटण आहे ते शक्यतो केलं जातं. क्वचितच असे आहेत की जे पाट्यावरती वाटण करतात. तर आता इथं आपली मुंगाची डाळ वाटून झालेली आहे आणि मी जी मठाची डाळ आहे तीही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याचंही एक वाटण वाटलेलं होतं आणि नंतर मग मी व्हिडिओसाठी घेतलं. तर बघू शकता आता इथं एकच जो घाणा म्हणतो आपण त्या घाण्याचं वाटण राहिलं होतं. तर आता इथं मी वाटून घेत आहे. आता शेवटचं जे आपलं वाटण आहे मठाच्या डाळीचं, आणि तुम्ही आपली हरभऱ्याची डाळही टाकू शकतात, पण हरभऱ्याची डाळीपेक्षा आपल्या या दोन डाळी जर टाकल्या तर वडे खूपच टेस्टी लागतात. तर आपलं इथं आता वाटण झालेलं आहे. तर आपण आता हे पातेल्यात काढून घेऊया. तर बघू शकता एवढं वाटण झालेलं आहे. मुगाची डाळ जास्त टाकायची आहे आपल्याला. आता यामध्ये आपण जो मसाला आहे तो ॲड करणार आहोत. तर आता पाटा पूर्णपणे आपण जे पाट्याला डाळ चिपकलेली आहे वाटण ते काढून घ्यायचं आहे पातेल्यामध्ये. तर आता बघू शकता इथं पातेल्यामध्ये सर्व वाटण काढून घेतलेलं आहे आपण.
तर आपला आपली डाळ वाटून झालेली आहे, मुंगाची आणि मठाची डाळ. तर आता मी त्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते काढून घेतलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवते. तर आता इथं मी लसूण बारीक करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, छान असा बारीक झालेला आहे आपला लसूण. आणि आता आपण ते हे सर्व त्यामध्ये जे आपण दळलेलं आहे त्यामध्ये मिक्स करूया. तर इथे मी लाल मिरची, जिरं, ओवा, हिंग आणि मीठ घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेला आहे बारीक करून.
तर चला तर आपण यामध्ये आता मिरची टाकलेली आहे, जिरं ओव्याची पेस्ट टाकलेली आहे आणि लसूण टाकलेला आहे. तर आपण आता हे आणि थोडासा हिंग टाकलेला आहे, हिंग पावडर टाकलेली आहे आपण यामध्ये. तर आता हे सर्व आपल्याला मिक्स करायचे आहे. तर तुम्ही कोथिंबीरही टाकू शकतात, कोथिंबीर टाकली तर टेस्ट भारीच लागते, पण मला कोथिंबीर भेटली नाही त्यामुळं मी टाकली नाही. जर कोथिंबीर टाकली तर अजूनच आपली जी वड्याची टेस्ट आहे ती वाढते. तर काहीतरी काही ठिकाणी याला साड सांडगे म्हणतात, काही ठिकाणी वडे म्हणतात, आमच्याकडं तर वडेच म्हणतात. आणि याचेच वडे तर हातानेही असे तोडून टाकतात, तर तेही वडे खूप छान लागतात. पण आमच्याकडं शक्यतो वडे हे जी आपली चाळणी आहे त्यामध्ये झारून करतात आणि तोडूनही वडे छानच लागतात. पण आमच्याकडं लग्न जेव्हा असतं, जेव्हा ल लग्नाच्या वेळेसच हाताने तोडून वडे करतात. तर आता आपलं इथं वाटण मिक्स झालेलं आहे आणि त्यासाठी आपण ही चाळण घेतलेली आहे. बघू शकता इथं एका पकडण्यासाठी चाळणीला व्यवस्थित असं केलेलं आहे. आणि एक खाटेवरती बाजेवरती कागद टाकला होता, कारण गच्चीवरती करायचं म्हटलं तर धूळ खूप उडत होती, कारण वारं खूप होतं, त्यामुळं इथं बाजीवरतीच आपण कागद टाकलेला आहे. आणि आमच्याकडं जेव्हा घराचं काम चालू असतं तेव्हा वडे करत नाही, त्यामुळं ज्या आमच्या शेजारच्या ताई आहेत त्याच वडे झारण्यासाठी आल्या होत्या आणि त्यामुळे मी त्यांना व्हिडिओमध्ये घेतलं नाही. आणि बघू शकतात आपले वडे ओके झालेले आहे. खूप छान असे वडे होतात आणि लवकर निघतात. या अशा प्लॅस्टिकचा जो कागद आहे त्यावरती टाकला, कागद स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपले जे वडे आहेत ते टाकायचे आहे. आणि तीन ते चार ते तीन ते चार तासात व्यवस्थित वडे सुकले जातात. आता एवढे असे आपले वडे झालेले आहे पूर्णपैकी. तर थोडी जागा कमी पडली होती, नंतर मी साईडलाही एका जो चोपाळ होता तिथं टाकले होते. आणि आता आता आपले दोन ते तीन तासानंतर म्हणजे चारच्या दरम्यान आपण बारा वाजता वडे झारले होते, तर साडेचार पाचच्या दरम्यान आपले वडे सुकले होते. आणि हे बघा कसे छान असे वडे निघत होते, कशाचीच काहीच गरज लागत नाही त्याला, हातानेच आपण व्यवस्थित काढू शकतो.
तर मस्तपैकी आपले आता वडे निघत आहे आणि याची भाजी करणार करून मी तुम्हाला थोडीशी रेसिपी दाखवणार आहे, जास्त काही नाही. तर आता हे पूर्ण वडे आपण काढून घेऊया आणि एका ताटात ठेवूया आणि त्यानंतर त्याला सकाळी पुन्हा थोडंसं ऊन दाखवायचं आहे. सकाळचं जेवढं कवळं ऊन दाखवाल तेवढं जे आपले पदार्थ आहेत ते जास्त काळ टिकतात आणि त्याला कीड वगैरे किंवा बुरशी वगैरे काहीच लागत नाही. तर बघू शकता तुम्ही इथं आपले वडे आता मस्तपैकी एका ताटात मी काढून ठेवलेले आहे आणि आता याला आपण अजून एक ऊन देणार आहोत सकाळी सकाळी. तर बघू शकता कसे आपले वडे मोकळे सुटसुटीत निघलेले आहेत. तर तुमच्याकडे कशा प्रकारे वडे केले जातात ते कमेंटद्वारे नक्की सांगा मला. तर आता मी तुम्हाला वड्याची भाजी करून दाखवते आहे. तर इथं मी तवा घेतला होता, तव्यावरती थोडं तेल टाकलं आणि तेलामध्ये आपल्याला वडे थोडेसे भाजून घ्यायचे आहे. जास्त भाजायचे नाही, थोडेच भाजायचे आहे. तर आता इथं मी वडे भाजून घेते. वडे भाजल्यानंतर त्याची चव अजूनच वेगळी लागते. आता आपण इथं वडे भाजून घेऊया. आता इथं बघू शकता वड्यांचा थोडासा कलर पालटला होता, तर आपले वडे आता बऱ्यापैकी भाजलेले आहेत आणि थोडेसे जळायला लागल्यामुळे पटकन आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता मी वडे काढून घेत आहे. आता एका बाउलमध्ये मी वडे काढून घेतल्यानंतर इथं पुन्हा थोडंसं तव्यावरती तेल टाकलेलं आहे, थोडी मोहरी टाकलेली आहे, जिरं टाकलं आणि जिऱ्यानंतर थोडासा लसूण जो आहे तो टाकलेला आहे. लसूण टाकल्यावरती टेस्ट खूपच छान अशी टेस्ट लागते आणि मला असा वडा खूपच आवडतो, आमच्या घरात सर्वांनाच आवडतो. तुम्ही कढईमध्ये पण करू शकतात, पण आता आपल्याला थोडा करायचा होता. थोडंसं हिंग टाकलेलं आहे, थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि ते मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं करायचा होता, त्यामुळे मी थोडं थोडंच प्रमाण घेतलेलं आहे आणि थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि आपल्या अंदाजानुसार मीठ टाकायचं आहे. आता मीठ टाकल्यानंतर इथं जो मसाला आहे त्याला उकळी आल्यानंतर आपल्याला वडे त्यामध्ये टाकायचे आहे. उकळी येईपर्यंत वडे टाकायचे नाही, नाहीतर पूर्णपणे गाळ होतो. पूर्ण उकळी आल्यानंतर आपल्याला वडे टाकायचे आहे आणि मग आता पूर्ण हे पाणी जे आहे म्हणजेच आपण जे टाकलेला तो पूर्णपणे त्यामध्ये शिजून द्यायचा आहे आणि शिजल्यानंतर टेस्ट आहे बघा पूर्णपणे मस्त सुकी सुकी अशी आपली वड्याची भाजी तयार झालेली आहे. माझी रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. जय जिजाऊ, जय शिवराय.